यात मंदिराचं राजकारण करून निवडणुका जिंकणं आणि मतं मागणं हे अपवित्र काम आहे असं म्हणत Thackeray गटाच्या मुखपत्रातून मोदींसह भाजपवरती निशाणा साधण्यात आलेला आहे. देशभरामध्ये केंद्रीय मंत्र्यांकडून सुरू असलेल्या मंदिर साफसफाई मोहिमेवरून भाजपला लक्ष्य केलंय. या आणि अशा मोहिमांमुळे झाडूगी बदनाम झालेला आहे असा खोचक टोला सुद्धा Thackeray गटानं लगावलाय. नेमकं या अग्रलेखात काय म्हणलेलं पाहूयात. अयोध्येतील सोहळ्याच्या निमित्तानं भाजपनं नौटंकी चालवली आहे. मोदी येणार म्हणून राज्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागानं काळाराम मंदिर सफाईवरती 10 ते 12 लाख खर्च करून साफसफाई केलीच होती. त्या स्वच्छ झालेल्या मंदिरात झाडू मारून पंतप्रधानांनी काय साधलं? ज्यांनी राज्य करायचं, प्रशासन चालवायचं त्यांना धार्मिक अनुष्ठानात मंदिराच्या सफाईत गुंतवून भाजप निवडणुकांना सामोरं जाणार आहे. मंदिराचं राजकारण करून निवडणुका जिंकणं आणि मतं मागणं अपवित्र काम आहे. भाजपने या महान संस्कृतीचे डबके करून ठेवलेत, त्यामुळे झाडूही बदनाम झालाय.